उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार करतो. आज बाळासाहेब भवन येथे आपण सारेजण या पत्रकार परिषदेला उपस्थित आहात. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आपण घेत आहोत, 2.5 वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट आलं आणि या कोविडच्या संकटामध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, बेरोजगारी वाढली. ही जी पॅन्डेमिक सिच्युएशन संपूर्ण जगामध्ये ओढवली गेली, त्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्या संदर्भात सातत्याने 2 ते 2.5 वर्ष मी प्रयत्न करत होतो की ह्यांना मार्ग कसा काढायचा. आणि मग आपल्या संपूर्ण मुंबई असेल, उपनगर असेल मुंबईचं आणि आपला मतदारसंघ पुणा असेल, या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातून सगळ्याच कंपन्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली आणि मग आपण आज या ठिकाणी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी आज आपण जाहीर करत आहोत की येत्या 18 ऑगस्ट रोजी आपण कर्जत येथे भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या नोकरी मेळाव्यातून जवळजवळ 10,000चं ओपनिंग आतापर्यंत आपण या ठिकाणी तरुण तरुणींना या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत. जवळजवळ 50 ते 70 कंपन्यांनी आतापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि म्हणून माझी कर्जत मतदारसंघातील तरुणांना विनंती आहे की आपण आपला बायोडेटा या ठिकाणी आपण घेऊन यायचा आहे. ही आपल्या तरुणांसाठी एक मोठी संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक नामांकित कंपन्या त्याच्यामध्ये आहेत. बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा असेल, यासारख्या कंपन्या आहेत. ICICI bank आहे, ॲक्सिस बँक आहे, या सगळ्या बँकासुद्धा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. आणि या नोकरी मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे 5वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत असणाऱ्या सगळ्या बेरोजगार तरुणांना याच्यात संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून ही आपल्या मतदारसंघातील तरुणांसाठी एक मोठी संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या माध्यमातून मी माझ्या सगळ्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी सांगेन की 2 वर्षामध्ये प्रचंड नुकसान 2.5 वर्षामध्ये जे कंपन्यांमध्ये झालेलं होतं, इंडस्ट्रीमध्ये झालेलं होतं आणि त्या माध्यमातून अनेक तरुणांच्या नोकऱ्या या गेलेल्या होत्या. तर या माध्यमातून तो एक मोठा आपला प्रयत्न असणार आहे की या तरुणांना पुन्हा एकदा आपल्याला नोकरीची संधी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की कर्जत तालुका हा ट्रायबल भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे. खालापूर जर सोडलं तर कर्जतमध्ये अशी इंडस्ट्री परिस्थिती या ठिकाणी इंडस्ट्रीयल नसल्यामुळे अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होते. परंतु या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांना या ठिकाणी पर्यटनाला चालना दिलेली आहे. पर्यटक आपल्याकडे वाढला पाहिजे. जसं आपण म्हणतो की अतिथी देवो भव, ही आपली हिंदू संस्कृतीची संकल्पना आहे. आणि त्याच पद्धतीने मी माझ्या कर्जतकरांना सांगितलं की आपण येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी अतिथी देवो भव म्हणून त्यांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना आपण तसा पाहुणचार दिला पाहिजे. आणि ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कर्जतचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण जर मागील पाहिलं असतं तर फार दुरावस्था सगळ्या रस्त्यांची या ठिकाणची होती. आणि मग या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर सरकारच्या माध्यमातून आपण हे सारे रस्ते काही कॉन्क्रिटीकरण असतील, डांबरीकरण असतील, जे दळणवळणची व्यवस्था आहे ती सक्षम केली, इन्फ्रास्ट्रक्चर आपण प्रॉपर तयार केलं आणि मग डेव्हलपमेंटला प्राधान्य देण्यासाठी रेड कार्पेट आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून या 5 वर्षामध्ये आपण उभं केलं. आणि मग आता खऱ्या अर्थाने कर्जतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी आपण या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली. मोठे प्रोजेक्ट आपण या ठिकाणी घेत आहेत. रेडिसन ब्ल्यूसारखा हॉटेल्स, 5 स्टार हॉटेल्स या ठिकाणी आलेले आहेत. मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी यायला लागलेले आहेत. आणि मग हे पर्यटनाच्या माध्यमातून ही एक मोठी संधी आपल्या तरुणांना या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जवळजवळ कर्जतमध्ये 3500 फार्म हाऊस रिसॉर्ट या ठिकाणी एकत्रपणे एक युनिटी तयार करून उभे आहे. या माध्यमातून मिनिमम प्रत्येक फार्म हाऊस या छोट्या मोठ्या रिसॉर्टवर आपण जर पाहिलं, 4 जरी युवकांना त्या ठिकाणी आतापर्यंत रोजगार मिळाला असं आपण जरी पकडलं तर कमीत कमी 14,000 ते 15,000 तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि म्हणून 2011 ते 2023 पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडनं कर्जत 23 पर्यंत आतापर्यंत आपण पाहिलं की प्रत्येक वर्षी कलेक्टरांकडनं कर्जत हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असताना सुद्धा 144 कलम लागू करायचे आणि 144 कलम लागू केला की पर्यटक यायचे बंद होऊन जायचं. यावर्षी आम्ही तो निर्णय घेतला की 144 कलम न लावता पर्यटकांना कर्जतमध्ये येण्यासाठी संधी द्या. पर्यटनाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कर्जतचा विकास करता येईल. जसं आपण जगभरामध्ये फिरतो तर जगभरात फिरत असताना आम्ही फिरत असताना आमच्या लक्षात आलं की अनेक इंग्लंडपासून अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ती पर्यटनावर चालत आहे. त्या देशाची अर्थव्यवस्था जर अख्खी पर्यटनावर चालत असेल तर माझा कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे. या तालुक्यामध्ये पर्यटनाला आपण संधी दिली तर भविष्यामध्ये मोठ्या रोजगाराची संधी आपल्याला या ठिकाणीच कर्जत तालुक्यामध्येच कर्जतच्या स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आणि ही दूरदृष्टी ठेवून आपण या मतदारसंघामध्ये या कर्जत तालुक्यासाठी काम उभं केलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि या माध्यमातून रोजगाराची संधी सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने हा ऐतिहासिक असा आपण नोकरी मेळावा या ठिकाणी 18 ऑगस्टला या ठिकाणी आपण घेत आहोत. या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी मोठ्या संख्येने संधी, सुवर्ण संधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत.
मी Kiran Rahane, founder director, Yuva Hub Skill Management Private Limited. Actually आमदार साहेब गेल्या 6 महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि त्यांचं एक म्हणणं होतं की कर्जत खालापूरमधला जो तरुण आणि तरुणीचा जो वर्ग आहे यांना हाताला काहीतरी काम द्यायचं. आणि दुसरी गोष्ट असं होतं की इथला जो क्राऊड आहे, म्हणजे इथले जे मुलं मुली आहेत यांची काम करण्याची चिकाटी जरा वेगळी आहे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा. आणि मग मी 6 महिन्यापासून जरा सर्वे केला बाकीच्या कंपन्यांमध्ये. आम्हाला एक सर्वेमध्ये आम्हाला एक दिसलं की इथला जो मुलगा किंवा मुलगी आहे यांना जो प्रिमायसेस लागतो हा 100 किलोमीटरच्या आसपासला जो नवी मुंबई असेल, खालापूर असेल किंवा आपलं पनवेल असेल, या सगळ्या कंपन्यांमध्ये जर यांना आपण प्लेस केलं तर हे डेफिनेटली तिथे काम करू शकतात. आणि मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी सर्वे केला आणि मागच्या आठवड्यापर्यंत आम्हाला कमीत कमी 9 ते 9,500 ओपनिंग आम्हाला आल्या कर्जत आणि खालापूरमधला. आणि साहेबांनी हे पण सांगितलं, फक्त आपल्याला नोकरी मेळावा घ्यायचा नाहीये, नोकरी मेळावा झाल्यानंतर आपण नोकरी मार्गदर्शन केंद्र इथे स्थापन करणार आहोत. म्हणजे इथून पुढे प्रत्येक मुला मुलीला जर जॉब पाहिजे असेल तर आमदार महेंद्र थोरवे साहेबांच्या ऑफिसला जाऊन तुम्ही संपर्क करायचा. आणि साहेबांची एक संकल्पना आम्हाला खूप आवडली की साहेबांनी एक प्रश्न उद्भवला की नोकरी मेळावा खरंच सर्व घेतात, त्या दिवशी 50% मुलांना जॉब लागतो, 50% मुला मुलींचं काय? त्यांनी हा प्रश्न आम्हाला विचारला. मग त्याच्यावरती आमचं एक सोल्युशन होतं, कारण ज्यावेळेस आम्ही विदर्भात जॉब फेअर केला गडकरी साहेबांना, त्यावेळेस आम्ही संकल्पना राबवली होती. थोरवे साहेबांना एकच सांगितलं की आपल्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला प्रत्येक मुलगा किंवा मुलगी रिकाम्या हाती रिटर्न जाणार नाही. आता 50% सपोज 5,000 मुलं आपल्याकडे आले, आपण 2-2,500 मुलांना त्या दिवशी विथ ऑफर लेटर बाकीच्या मुला मुलींना ते त्या दिवशी देणार. पण काय होतं, 50% मुलं म्हणतात की आम्हाला साहेबांनी बोलवलं, आमचे इंटरव्ह्यू घेतले, आमचं सिलेक्शन झालं नाही. तर साहेबांना त्याच्यासाठी एक कॉम्प्लिमेंट दिली. साहेबांनी सांगितलं माझ्याकडे आलेला जॉब फेअरला आलेला मुलगा किंवा मुलगी परत रिकाम्या हाती जाणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी एक जॉब कार्ड लॉन्च केला. ही जॉब कार्डची कॉन्सेप्ट अशी आहे, हे अशा प्रकारचं एक जॉब कार्ड आहे. या जॉब कार्डची संकल्पना अशी की ज्या मुलाचं त्या दिवशी सिलेक्शन होणार नाही त्या मुलाने हे कार्ड घ्यायचं. याच्या बॅकसाईडला एक नंबर दिलेला आहे आणि साहेबांचं याच्यामध्ये पत्र पण आहे. जसं आपल्याला बँकेचं ATM card येतं, तसं त्या मुलाला साहेबांच्या हस्ते असं एक पत्र आणि एक जॉब कार्ड मिळेल. हे जॉब कार्ड भेटल्यानंतर त्या मुलाने ते स्कॅन करायचं. स्कॅन केल्यानंतर साहेबांची वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर त्यांचा गुगल फॉर्म ओपन होईल. त्या मुलाला त्या गुगल फॉर्मवरती त्याने फॉर्म भरायचा आपला बायोडाटा, आणि बायोडाटा भरल्यानंतर त्याला पुढील 6 महिन्यासाठी प्रत्येक सोमवारी मंडेला प्रत्येक 5 कंपन्यांचे मेसेज त्याच्याकडे जातील. त्याचे ओपनिंग, त्याचे सॅलरी, त्याचा वॅकन्सी, त्याचं प्रोफाईल आणि लोकेशन, आणि विशेष म्हणजे त्या पर्टिक्युलर कंपनीची HRचे नंबर त्याच्यात असणार आहे. त्या मुलाने त्या 5 पैकी एका कंपनीत सिलेक्ट करायची आणि त्या कंपनीत सिलेक्ट केल्यानंतर HRला कॉल करून इंटरव्ह्यूचं टाइम टेबल ठेवायचं आणि जाताना थोरवे साहेबांचं हे कार्ड घेऊन जायचं, त्याचं जॉब कार्ड. कारण हे जॉब कार्ड त्याला सेपरेट एकच मिळतं, कारण त्याच्याकडे युनिक कोड नंबर आहे. आणि जेव्हा तो HRकडे जॉब कार्ड घेऊन जाईल तर HR त्याला फर्स्ट प्रायोरिटी देईल जॉबसाठी, इंटरव्ह्यूसाठी. तर ही त्याची जॉब कार्डची सिस्टम आहे. म्हणजे जॉब नोकरी मिळायला आलेल्या प्रत्येक मुला मुलीला हातात काही ना काही मिळणार, ही आमदार साहेबांची संकल्पना आज आम्ही स्पष्ट केली आणि आमदार साहेबांनी त्याचं स्वागत केलं. आणि डेफिनेटली त्या दिवशी पण ज्या मुलांना जॉब कार्ड भेटणार नाही, त्या नोकरी मिळणार नाही, त्यांना आपण हे जॉब कार्ड त्या दिवशी देणार आहोत. तर अशा प्रकारे हे जॉब कार्डचे एक स्वरूप असणार आहे.
जो आपण मी दीपक पवार, फाउंडर डायरेक्टर, युवा hub skill management private limited. आज जो काही आपण जॉब फेअर संदर्भात आमदार साहेबांनी जी काही माहिती दिलेली आहे, त्या माहितीमध्ये आपण याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा समोर तुम्हाला QR code दिलेला आहे. उमेदवारांना नोंदणी करण्यासाठी या QR कोडला स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करत असताना त्याच्यावरती www.mahendrathorve4040.com ही आपण वेबसाईट इथे क्रिएट केलेली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी हा QR code scan केल्यानंतर त्याला साहेबांचं पेज ओपन होईल. त्या पेज ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याची सर्व इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भरायची आहे. इन्फॉर्मेशन भरत असताना त्याला जो काही त्याचा एक्सपिरियन्स असेल, फ्रेशर असेल, त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन करायच्या आहेत. आणि त्या मेन्शन केल्यानंतर जॉब फेअरच्या दिवशीचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनसाठी त्यांना इथून पुढे कॉल पण जातील आणि त्यांना SMS पण जातील. आणि त्याच्यानंतर आपल्या कर्जत स्टेशनवरून आणि इतर ठिकाणावरून, मेन स्टेशनवरून विद्यार्थ्यांना, जे उमेदवार जॉब फेअरला येणार आहेत या विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची पण आपण तिथे बसेसची आणि गाड्यांची सोय केलेली आहे. याच्यामध्ये जसं की आता साहेबांनी सांगितलं, टाटा मोटर्स सारखी कंपनी असेल, महिंद्रा असेल, बजाज असेल, म्हणजे यासारख्या मल्टीनॅशनल कंपन्या सुद्धा आज आपल्या भागामध्ये इथे येणार आहेत.